नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीची मदत म्हणून अनुदान वितरित करण्यास सुरुवात झालेली असून हे अनुदान मिळवण्यासाठी आपण kyc कशा प्रकारे करायची याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर अनुदान यादीमध्ये जो आपला vk number विशिष्ट क्रमांक असतो तो आपण कशा प्रकारे मिळवायचा तेही आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला आपल्या मोबाईलवरून स्वतः या अनुदानाची ई kyc करता येत नाही, त्यामुळे आपल्याला आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन ही ई kyc करायची आहे. ई kyc करायला जात असताना आपण आपले आधार कार्ड सोबत न्यायचे आहे. ही ई kyc दोन पद्धतीने पार पडू शकते. त्यामधली पहिली पद्धत म्हणजे आपले आधार कार्ड आणि बायोमेट्रिक स्कॅन, म्हणजेच आपल्या हाताचा अंगठ्याचं स्कॅन करून ही kyc होऊ शकते, किंवा आधार कार्ड आणि आधार लिंक असलेला मोबाईल नंबर यावरती एक ओ टी पी येईल, यामार्फत पण ही kyc पार पडते. मित्रांनो, ही ई kyc केल्याच्या नंतर आपण सी एस सी सेंटरकडून आपला जो अनुदान यादीतला vk number आहे, विशिष्ट क्रमांक, तो घ्यायचा आहे. कारण की विशिष्ट क्रमांक टाकून नंतर आपण आपल्या अनुदानाचं जे पेमेंट आहे त्याचे स्टॅटस आपण चेक करू शकतो. कारण की पेमेंट स्टॅटस चेक करण्यासाठी vk number compulsory लागतोच. त्यामुळे kyc के करत असताना आपण हा vk number घ्यायला विसरू नका. त्याचबरोबर ई kyc आपली झाल्याच्यानंतर सी एस सी सेंटरवाल्याकडून एक शेवटला प्रिंट मिळते, ती प्रिंट पण घ्या. आपण इथे स्क्रीनवर आपण पाहू शकता, अशा प्रकारची प्रिंट पण आपल्याला मिळते. ही प्रिंट घेतल्याच्या नंतर या प्रिंटवर आपण येथे पाहू शकता हा vk number येथे येतो. तो vk नंबरच्या माध्यमातून आपण आपल्या अनुदानाचे पेमेंट स्टेटस चेक करू शकतो. आता ते स्टेटस कसे चेक करायचे याबद्दल आपण एक सविस्तर वेगळा व्हिडिओ बनवूयात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करा. त्याचबरोबर मित्रांनो, ही ई kyc झाल्याच्यानंतर बरेच शेतकरी असे असतात ज्यांचं जे पण जे अकाउंट दिलेलं असतं अनुदानाला, अनुदान येण्यासाठी, त्या अकाउंटवर आर्थिक व्यवहार न झाल्यामुळे ते अकाउंट बंद झालेले असतात. त्यामुळे ते अकाउंट एकदा बँकेत जाऊन चालू आहेत की बंद आहेत ते एकदा चेक करा. kyc जर पेंडिंग असेल बँकेच्या खात्याची तर बँकेत जाऊन आपला आधार कार्ड, पॅन कार्ड देऊन ती kyc पण पूर्ण करा. कारण की जर आपण ही अनुदानाची kyc जरी केलेली असेल पण बँकेचं अकाउंट जर समजा kyc केलेली नसल्यामुळे जर बंद झालेली असेल तर मग अशा वेळी आपले अनुदान परत जाण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आपले जे पण बँक आहे त्या बँकेचे पण अकाउंट सुरळीत चालू आहे का नाही एक वेळेस चेक करा. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या इतरही शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.